नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये मी सर्वांचे संतोष नागरे सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही आलो आहे पडेगाव येथील हा माळीवाडा हे जे गाव आहे, इथे हे जाधव सर आहेत आपले. हे जाधव सरांचा हा बगीचा आहे बघा, हा जांबाचा बगीचा आहे, एकदम सुंदर असे हे जांब दाखवा बरांडे साहेब, बघा किती सुंदर असे पेरू आहे तिथे. आणि आता मी तुम्हाला
मी बोलतो.
तुमची हिशोबाने टाक जाई म्हणलं, तुमची हिशोबाने टाका.
यानंतर सुद्धा चला मी तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा बगीचा किती सुंदर असा अं, पेरूनी भरलेला आहे. प्रत्येक झाडाला खूप सुंदर असे पेरू लागलेले आहेत. जाधव सर, आपल्याला बऱ्यापैकी उत्पन्न होत असते याच्यामधून आहे ना? हे कित काय किलोने जाम जांबाची विक्री केली जाते? पन्नास रुपये किलोने. अच्छा, हे बघा तुम्हाला दाखवतोय मी, प्रत्येक झाड असं वाकून गेलेलं आहे आणि खूप सुंदर असा त्यांनी मशागत करून अं, या पेरूचा जो बगीचा आहे तो एकदम असा सुंदर फुलवलेला आहे. तरी मी तुम्हाला आता हे बघा इकडं ट्रान्सपोर्टने ते हा पेरू जात असतो. हा जो रोड आहे या रोडने इथं त्यांनी ही दुकान लावलेली आहे आणि पेरू बघा किती सुंदर आहे. नक्की इकडे आले माळेवाडीला की नक्की या पेरूच्या दुकानाला आणि यांच्या बागेला नक्की तुम्ही भेट द्या. नक्कीच जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.